नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी, Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शरद पवार अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद, नीम का पत्ता कड़वा है.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
राष्ट्रवादी गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल मनुस्मृती दहन आंदोलनामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. त्याच्या निषेधात आज भारतीय जनता पक्ष नांदेड महानगरतर्फे जितेंद्र आव्हाडला धूळ मारून आंदोलन करण्यात आला. जितेंद्र आव्हाडाचं हे कालचं कृत्य म्हणजे नुसतं दलित समाजात नसून भारताच्या पूर्ण एकशे चाळीस कोटी जनतेच्या मन दुखावलेलं आहे. त्याच्यामुळं हा तीव्र आंदोलन आम्ही केलेलं आहे. आमची मागणी आहे की त्यांना हा अट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी. अटक नाही झाल्यास हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल. उद्या अनुसूचित जमाती मोर्चातर्फे आमच्या ना सिडको येथे रमाई चौकामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. जर अटक नाही झाली तर त्यांना गावबंदी शहरबंदी करून जितेंद्र आव्हाडाला महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही, हे आमचं भारतीय जनता पक्षाचं ठरलेलं आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे ही आमची प्रशासनाला मागणी आहे.